हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण रोज नाश्त्याला उपमा, पोहे, इडली, डोसा करतच असतो, पण आपल्याला कधी हेवी खायचं असेल, जास्त भूक लागली असेल, सकाळची नाश्ता एकदम हेवी करायचा असेल तर आपण पराठा वगैरे केला तर एकदम पोटभर होतो नाश्ता. तर आपण आलू पराठा, को मेथी पराठा, कोबी पराठा करतच असतो. आज आपण करणार आहे लसुणी पराठा. एकदम झटपट, कमी साहित्यात, घरच्या घरी जे अवेलेबल असतं त्याच्यात हा पराठा होतो. कुरकुरीत खुसखुशीत असा होतो. चला बघूया त्याच्यासाठी लागणारे साहित्य. आता आपण हे गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात आपण मीठ टाकून मीठ टाकलं आहे आणि पीठ एक नेहमी आपण जसं कणिक भिजवतो ना तसं भिजून घेणार आहे. हे लसूण ठेचून घेतलं आहे, कोथिंबीर आहे, बटर आहे आणि चिली फ्लेक्स, हे आपण सगळं एकत्रित करून घेणार आहे. आता पहिले आपण कणिक भिजून घेऊया. नेहमी आपण कणिक जशी भिजवतो ना तशी भिजवून ठेवूया. हे लसूण ठेचून घेतले आहे, कोथिंबीर, याच्यात कोथिंबीर टाकूया आणि बटर टाकूया. हे बटर टाकूया, मेल्ट केले. चिली फ्लेक्स टाकूया, जसं तिखट ज्याप्रमाणे चिली फ्लेक्स टाकले आपण. मीठ ना कमीच बेताचंच टाकायचं, कारण की खारट होऊ शकतं, आणि थोडंसंच मीठ टाकूया आणि हे हलवून घेऊया आपण. घेऊया. कणिक भिजून घेतली आपण, दहा मिनटं असं भिजवून ठेवली होती. आता आपण त्याचे पराठे करूया. सारखी आपण चपाती लाटून घेऊया. त्याची चपाती लाटून घेतली आणि याच्यावर आपण आता बटर लावूया सगळीकडे व्यवस्थित. आता आपण ते मिक्स केलं होतं लसूण, बटर आणि चिली फ्लेक्स आणि थोडंसं मीठ, ते आपण याच्यावर पसरून घेऊया आणि कोथिंबीर हे असं असं पसरून घेऊया. आपण एकदा असं लाटून घेऊया त्याला, म्हणजे तो मसाला आतमध्ये. आता आपण हे ना कट करूया असं आणि असे फोल्ड करूया, असं दाबायचं साईडनी, असं सगळीकडनं फोल्ड करून घेऊया. इथनं पण असं साईडनी दाबून घेऊया असं. आता आपण हे पण या साईडनी पण असं फोल्ड करूया, इथे दाबायचं असं, हे पण फोल्ड करूया असं, असं दाबून घेऊया आणि हे असं पूर्ण फोल्ड करूया. आणि आता परत इथून प्रेस करायचं. आता आपण हे सगळीकडनं असं हाताने दाबून घेऊया आणि पीठ टाकूया, दोन्ही साईडनी पीठ टाकूया.
अलगद हाताने लाटूया एकदम. आपला पराठा लाटून झालाय. आता आपण तव्यावर टाकूया. तव्यावर टाकूया. पहिले बटर नाही लावायचं, पहिले पण ते शिजू देऊया आणि नंतर बटर लावूया. पराठा आपण पलटून घेऊ आणि आता याच्यावर बटर लावूया. बटर टाकूया आपण याच्यावर, सगळीकडे पसरून घेऊया असं. आता आपण दुसऱ्या साईडला पलटून घेऊया. ते पण बटर लावून घेऊ आपण सगळीकडे. आता आपण हा परत पलटून एकदम खुसखुशीत झाला आहे बघा. आता आपण पलटून घेऊया त्याला आणि आता प्लेटमध्ये सर्व करूया. खुसखुशीत झाला आहे बघा पराठा. पद्धतीने करूया. तशीच चपाती लाटून घ्यायची. याला भरपूर आपण आता बटर लावायचं. आता आपण हे केलेले तो मसाला टाकून द्यायचा. मसाला लावून घेतला आहे. आता आपण हे कट करूया असं. याला थोडं बटर लावून घ्यायचं असं. ना फोल्ड जितकं लांब होतं तितकं लांबवा.
आता हे पण असं फोल्ड करू, हे फोल्ड करूया असं आणि असं पाठीमध्ये दाबून घेऊया. आता हे प्रेस करायचं, हे प्रेस करून घेऊया. आता आपण अलगद हाताने लाटून घेऊया त्याला, एकदम अलगद, एकदम हलकं. पण पराठा आपण टाकूया, लाटून घेऊया आपण त्याच्यावर. आता आता आपण हा पण पलटून घेऊया जरा. आता याच्यावर आपण बटर लावूया. भाजल्यानंतर बटर लावा, नाही तर कच्चा राहतो. पहिले भाजून घ्यायचा. आता पलटून घेऊया आपण. चांगला भाजला गेला आपण याच्यावर बटर टाकूया, याच्यावर बटर टाकूया. आता पलटूया आपण, परत इथे बटर लावून घेऊया. खूप छान लेअर आले याला बघा. आता पलटून घेऊया, एकदम लेअर लेअर आले छानपैकी. आता आपण प्लेटमध्ये काढूया. आता आपण साधा पण पराठा करू शकतो बघा. हे सगळीकडे लावलं आपण, आपण नेहमी करतो तसा. आणि असा फोल्ड करायचा आपला त्रिकोणी नेहमीचा पद्धत, असा पण तुम्ही करू शकता. आता लाटून आपण लाटून घेऊया. नेहमी आपलं करतो त्रिकोणी लाटून घेतला आपण नेहमी करतो तसा. हे तव्यावर टाकूया, दुसऱ्या साईडने होऊ देऊया. आता आपण याच्यावर थोड्याने असं ब्राऊन झाल्यावर म्हणजे सोनेरी रंगाला आपण शिजल्यानंतर बटर टाकू, नाही तर पराठा कच्चा राहतो. आता आपण याच्यावर बटर लावूया. शिजला आपला छान, ह्याला पण बटर लावूया. आता आपण छान हे एकदम खुसखुशीत दिसतं, एकदम छान झाला आहे बघा हा पराठा. आता आपण प्लेटमध्ये काढूया. दोन्ही प्र पराठे रेडी आहे. आपण एकदा असा वेगळ्या प्रकारे केला असं क कापून, आणि हे लेअरवाला आणि हा आपला नेहमीचा त्रिकोणी. याच्या खूप छान लेअर सुटले, याला पण खूप छान लेअर सुटले बघा असं इथून.
आणि हे पण छान झालं आहे. अशा तीन वेगवेगळ्या करण्याची पद्धत वेगळी आहे, पण मसाला तोच टाकला आहे आपण. अशा पद्धतीने तुम्ही डब्यासाठी संध्याकाळी नाश्ते जेवायला करू शकताच. एकदम छान आणि झटपट होतात, खुसखुशीत होतात. मुलांना डब्या देण्यासाठी एकदम छान आहे हा पराठा. नेहमी नेहमी तेच पराठे खाऊन कंटाळा येतो, तर वेगळं खाल्लं तर मुलांना आणि घरच्यांना नक्कीच आवडेल. तुम्ही नक्कीच करून बघा अशा पद्धतीने पराठा. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. तुमच्या लाईक आणि सबस्क्राईबमुळे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन मिळतं. असाच मला सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. मस्त खा, आनंदित राहा आणि स्वस्थ राहा. मला thank you, धन्यवाद.